नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूपच छान अशी हेल्दी आणि तुम्हाला नक्की आवडेल अशी रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत पालकची पुरी. तर खूपच आणि एकदम सिंपल घर आहे त्या साहित्यामध्ये, फक्त आपल्याला याच्यामध्ये पालक लागेल. चला तर मग आता आपण पटकन कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पालक निवडून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पालक निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पालक मस्त असं उकळून घ्यायचं आहे. तर एका पातेल्यात मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पालक एक दोन ते तीन मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर आता आपण पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. थोडंसं थंड झालं की आपण पालक मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. गरम गरम असताना आपण मिक्सर फिरवायचा नाही आहे. त्यानंतर मी दोन ते तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या तीन ते चार पाकळ्या. त्यानंतर मस्त अशी मिक्सरला त्याची प्युरी करून घेतलेली आहे पालकची. त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दीड बाऊल. तर गव्हाचं पीठ मी असं मस्त चाळून घेत आहे आणि चाळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपण मिक्सरला जी पालकची प्युरी बनवलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करूया. तुम्ही चवीसाठी मिरची कमी जास्त करू शकता, तर तुम्हाला थोडीशी तिखट हवी असेल तर. आता हे छानसं आपण मिक्स करून घेऊया. पाण्याचा जास्त वापर न करता जर पाणी लागत असेल तर थोडं थोडं ॲड करायचं आणि छानसा असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी खूपच कमी याच्यामध्ये आता लागतं, कारण आपण पालकची प्युरी बनवली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. आणि हा गोळा आपण पाच मिनटं साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे, तो आता आपण लाटूया. तर लाटण्याच्या साहाय्याने आपण एक चपाती जेवढी आपण मोठी करतो तितकं आपण हे लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही लहान लहान पुऱ्या डायरेक्ट लाटल्या तरीसुद्धा चालतील. तर मी अशा पद्धतीने एक गोल चपाती लाटल्यासारखी लाटलेली आहे आणि त्यानंतर एक काटाची वाटी घेऊन आपण हे जे असे पुरी पाडून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पिठाच्या अशा पुऱ्या छानशा पाडून घेणार आहोत. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहेत आणि पुरी एकदम अशी टम्म फुगलेली होऊन जाते. खूप जास्त आपण याच्यामध्ये काही वापर न करतासुद्धा पुरी मस्त फुगते आणि एकदम खुसखुशीत आणि एकदम टेस्टी लागते चवीला. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या या तळून घ्यायच्या आहेत. तर या तुम्ही कोणत्याही भाजीसोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही फक्त पुरी खाल्ली तरी एकदम बेस्ट लागणार आहे. चला तर तुम्हाला मग आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.